महाराष्ट्रावर चक्रीवादळाचं मोठं संकट. गेल्या 30 वर्षातील सगळ्यात मोठं चक्रीवादळ पुढील 2 तासात महाराष्ट्रावर धडकणार. हवामान खात्याने गंभीर रेड अलर्ट जारी केलाय. 10 जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात नुकसान होणार. मुंबईच्या दिशेने 150 किलोमीटर प्रति तास या वेगानं काल रात्रीपासूनच हे वादळ आलेले आहे, ज्यामुळे काल मुंबईमध्ये प्रचंड पावसाने थैमान घातलंय. आता नंबर आहे या 10 जिल्ह्यांचा. 20 वर्षातील सगळ्यात मोठं आणि शक्तिशाली राक्षसी चक्रीवादळ आता महाराष्ट्राच्या दिशेने सरकलं आहे. पुढील 2 तासात हा महाविनाशकारी वादळ वारा महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यावर प्रचंड ताकदीने तुटून पडणार आहे. गेल्या 8 दिवसापासून वादळ येणार, वादळ येणार अशी चर्चा होती, पण ते संकट आता आलेलं आहे. काल मुंबईमध्ये प्रचंड वादळाने थैमान घातले, हाहाकार माजवला, तुम्ही टीव्हीला पाहिलं असेल. आता तोच कहर या 10 जिल्ह्यात 2 तासामध्ये येणार आहे. हे वादळ आज, उद्या आणि परवा अशा 3 दिवस महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवणार आहे. हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केलाय. ताशी 150 किलोमीटर वेगाने येणार हे वादळ झाडं उन्मळून टाकणार, घरांचे पत्रे उडवणार, मोठ्या प्रमाणात नुकसान करणार आहे. कोणते ते 10 जिल्हे आहे जिथे रेड अलर्ट जारी केला आहे? कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये घरांचे पत्रे उडणार आहेत, झाडे उन्मळून पडणार आहे, लोकांना घराबाहेर पडण्यासाठी सूचना देण्यात आलेली आहे. या 10 जिल्ह्यांना सर्वाधिक धोका. कोणते ते 10 जिल्हे आहे लक्षपूर्वक पाहायचं आहे, कारण की आता हे वादळ आता आलेलं आहे, महाराष्ट्रात धडकलेलं आहे, मुंबईमध्ये हाहाकार सुरू झालेला आहे. या वादळाचं नाव आहे शक्ती वादळ. गेल्या 2 दशकातील सर्वात भयंकर वादळ. हवामान खात्याने याविषयी स्पष्ट इशारा दिलाय. पुढील 2 तासात 10 जिल्ह्यामध्ये हे वादळ नुकसानाला सुरुवात करणार. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे हे वादळ तयार झालंय. याचा वेग इतका प्रचंड आहे की ज्याच्यामुळे नारळाची झाडं, विजेची खांब आणि कच्च्या घराची पत्रे उडणार आहे. समुद्रात मोठ्या मोठ्या लाटा उसळत आहे. किनारपट्टीवर गावामध्ये पूर येण्याचा धोका आहे. विशेषतः शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा अलर्ट आहे. शेतकऱ्यांनी काही उन्हाळी पिकं, त्यामध्ये कांदा असेल, हळद असेल किंवा इतर भाजीपाला वर्गीय पिकं असतील, तर अशा सर्व पिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सरकारने रेड अलर्ट जारी केला आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव या 10 जिल्ह्यात आहे का जाणून घ्या, कारण की 10 जिल्ह्यामध्ये आज, उद्या आणि परवा पुढील 3 दिवसामध्ये प्रचंड नुकसानाची शक्यता आहे. पुढील 2 तासामध्ये कोणत्याही क्षणी हे वादळ वाऱ्यासह अति जबरदस्त नुकसानाला सुरुवात होऊ शकते. राक्षसी वादळ तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या गावात, तालुक्यात शिरकाव करू शकतं. 10 जिल्ह्यांची नावे त्यामुळे जाणून घ्या, कारण की आजपासूनच 70 ते 100 किलोमीटर प्रति तास वेगानं वादळी वारे वाहणार आहे. त्यानंतर लगेच मुसळधार पाऊस कोसळणार आहे आणि याबाबत गारपिटीचा देखील धोका आहे. अति मुसळधार ढगफुटी पावसाची शक्यता आहे, ज्यामुळे नद्या नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे.
किनारपट्टी भागात समुद्राच्या लाटांचा कहर होईल. प्रशासनाने सर्व नागरिकांना घराबाहेर पडण्याचा इशारा न दिला आहे. किनारपट्टी भागातील लोकांना मासेमारी न करण्याचा सल्ला त्या ठिकाणी दिलेला आहे. या काळामध्ये विजेच्या कडकडाटासह प्रचंड पाऊस होणार आहे. विजा पडण्याचा धोका आहे. माणसं तसेच जनावरांचं तसेच शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. चक्रीवादळाचा जर इतिहास बघितला तर इतिहासातलं हे सगळ्यात मोठं चक्रीवादळ असणार आहे. यामध्ये पहिलं संकट असं येणार आहे की जे तुमच्या आसपास असणारी जी छोटी मोठी झाडं असतात तर ती जे कमजोर झाली झाडं आहे ती उन्मळून पडू शकतात. कच्च्या घरांचं नुकसान होऊ शकतं. पत्र्याचे शेड जर असतील आणि प्रॉपर पत्र्यांचं जर त्यामध्ये हे केलेलं नसेल तर ती पत्रे देखील उडून जाऊ शकतात. तर त्यामुळे प्रत्येकाने सतर्क राहायचं आहे. महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांना सर्वाधिक फटका बसणार आहे. त्यामुळे जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. जे 10 जिल्हे असणार आहे पहा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हवामान खात्याने काय सूचना जारी केल्या आहेत, तुमच्या पिकाचं, तुमच्या गुरांचं आणि शेतीचं कसं रक्षण करायचं आहे, तुमच्या घराच्या बाबतीत कशी काळजी घ्यायची आहे, या संदर्भात काही माहिती दिली आहे. ती ही माहिती तुम्ही ऐकून घ्या, कारण की कोणत्याही क्षणी तुमच्या गावामध्ये हे जर वादळ आलं तर तुम्ही काय त्या ठिकाणी काळजी घ्यायची, कारण की कुठल्याही प्रकारचे जे लाईटीचे कनेक्शन्स असतात तर जर खांब वगैरे पडले तर कुठलेही इलेक्ट्रिसिटी कनेक्शन त्यामध्ये राहणार नाही, मोबाईल टॉवर्स किंवा मोबाईलला रेंज देखील राहणार नाही. तर मग तुम्ही काय काळजी घ्यायची आहे आता लक्षपूर्वक पहा. काही विशेष सूचना जारी केल्यात. तुमचं उन्हाळी पिकं, जनावरं आणि शेतीचं रक्षण करा. जर तुमच्याकडे कच्ची घरं किंवा पत्र्याची छपरं असतील तर ते सुरक्षित करा. पत्र्याच्या छपरांवर जर तुम्ही प्रॉपर फिटिंग केलेलं नसेल तर त्यावर वजनदार काहीतरी ठेवून द्या. त्यानंतर घरामध्ये गॅस सिलेंडर एक्स्ट्रा त्या ठिकाणी आणून घ्या. विजेचे उपकरणं जर असतील तर ज्यावेळेस पावसाचं वातावरण होईल, विजेचा कडकडाट होईल त्यावेळेस ते बंद करा. घराबाहेर जर असाल तर मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर अजिबात करू नका, कारण की बऱ्याच वेळा असंही लक्षात आलंय की मोबाईलचं ऑन जर असेल किंवा त्यावेळेस कॉल जर आला आणि जिथे वीज पडण्याची शक्यता असेल तर ती वीज त्या मोबाईलच्या रेंजद्वारे किंवा त्या लहरीद्वारे खेचण्याची शक्यता असते. त्यामुळे बाहेर असताना मोबाईलचा वापर टाळा. जर पावसात जर तुम्ही अडकले, ज्यावेळेस शेतात गेले किंवा काय, तर त्यावेळेस झाडाखाली शक्यतो उभा राहू नका. विजा जर कडकडत असतील, जर तुम्ही किनारपट्टीच्या भागात राहत असाल तर तुमची जी कागदपत्र आहेत, घरामधली जी कागदपत्र आहेत तर ती सुरक्षित ठिकाणी ठेवा, कारण की घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. मासेमारी करणाऱ्यांना किनारपट्टीवर परतण्याचे आदेश देण्यात आले आहे. अनावश्यक प्रवास टाळा. गरज असेल त्यावेळेसच घरातून बाहेर पडा. हवामान खात्याच्या वेबसाईटवर आणि ॲप्सवर वादळाच्या अद्ययावत माहितीवर नक्की नजर ठेवा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आम्ही वेळोवेळी अपडेट तुमच्यासाठी देत आहोत. सतर्क राहा. पहा, या चक्रीवादळाचं गांभीर्य समजून घेण्यासाठी काही वादळ जे आले होते बघा, आता 10 जिल्ह्यांना सगळ्यात मोठा धोका आहे, पण याच्यामध्ये कसं नुकसान होतं, कारण की बरेचसे लोक जे आहेत ते सिरियसली घेत नाहीत. आता मागच्याही वर्षी वादळ आलं तर काही जण म्हणतील मागच्या वर्षी आलं तर त्याच्या मागच्या वर्षी आलं तर नंतर आलं होतं, पण आम्हाला काही त्याचा इफेक्ट बसलेला नाही. पण आता त्याची जी व्याप्ती होती पूर्वीच्या वादळाची ती कमी होती, त्याचा वेग कमी होता, त्याची तीव्रता कमी होती. 2019 मध्ये जर बघितलं तर कोकणात केर नावाचं वादळ आलं होतं, ज्याने रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील शेतीचं नुकसान केलं होतं. आता जे रायगड आणि रत्नागिरी व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी कमेंट करा त्यांना माहिती असेल 2019 मध्ये काय प्रलय तिथं माजला होता. पण आता जे बाकीच्या जिल्ह्यात राहतात त्यांना याचं गांभीर्य समजणार नाही. 2020 मध्ये एक वादळ आलं, अम्फान नावाचं चक्रीवादळ, ज्यामध्ये 13 लाख घरं आणि पिकांचं नुकसान केलं. या अम्फान चक्रीवादळ देखील तुम्ही ऐकलं असेल तर कमेंट करा. 2021 मध्ये यास चक्रीवादळ होतं, तर त्याने किनारपट्टी लगतचे जिल्हे आहे, मग रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, तर प्रचंड मोठा त्या ठिकाणी हाहाकार माजवला होता. आणि आताच सगळ्यात जबरदस्त 2025 मधलं चक्रीवादळ जे आहे, शक्ती चक्रीवादळ, हे गेल्या 20 वर्षातील सगळ्यात भयंकर आहे. यामुळे झाडं उन्मळून पडणार आहेत, घरं उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे, शेतीचं प्रचंड नुकसान होईल, म्हणून रेड अलर्ट आहे. तुम्ही आता या 10 जिल्ह्यात राहत असाल तर सावध राहा, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा. आता पहा कोणते 10 जिल्हे आहे जिथे हे चक्रीवादळ जे आहे ते सर्वाधिक नुकसान करणार आहे. हे 10 जिल्हे आहेत. पहा, मुंबई शहर जिल्हा, मुंबई शहर जिल्हा म्हणजे आता कालच मुंबईमध्ये प्रचंड पावसाला सुरुवात झालेली आहे. आता तेच जी आहे शृंखला आज सुद्धा सुरू राहण्याची शक्यता आहे. मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड पावसाचा किंवा या वादळाचा अलर्ट देण्यात आला आहे. त्यानंतर ठाणे जिल्हा आहे बघा, किनारपट्टी लगतचा जो आहे ठाणे जिल्हा, त्यानंतर रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड मोठं त्या ठिकाणी अलर्ट आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी कालपासूनच सुरुवात झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील काल जर आपण बघितलं तर प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे. पालघर जिल्हा आहे. त्यानंतर पुणे विभागातील 3 जिल्हे आहेत. आता हे थोडंसं हे आहे, पुणे विभागातले 3 जिल्हे आहेत, किनारपट्टीपासून जरी बाजूला असले पण त्या साईडनी त्या ठिकाणी तो जो वारा येणार आहे किंवा त्याचे चक्रीवादळ येणार आहे तर त्या ठिकाणी त्याचा इफेक्ट जो आहे तर तो पुणे विभागातल्या 3 जिल्ह्यावर पडणार आहे. ते 3 जिल्ह्यांनी सावध राहायचं आहे. पहा, कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्हा आहे तर त्यांनी प्रचंड सावध राहणं, सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. त्यानंतर सातारा जिल्हा आहे आणि त्यानंतर पुणे जिल्हा आहे. तर या 3 जिल्ह्यातल्या लोकांनी सावध राहायचं आहे. पहा, आता 10 जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगितली. हे 10 जिल्ह्यामध्ये येणारे 3 दिवस हे अतिशय महत्त्वाचे आहे. राज्यात सरकारने तसेच हवामान विभागाने 3 तारखा दिल्या होत्या. 10 जिल्हे असे आहेत की ज्यामधले 7 जिल्हे असे आहेत की जे किनारपट्टी लगतचे आहेत, पण बाकीचे 3 जिल्हे हे किनारपट्टीपासून थोडे बाजूला आहे, तरी देखील इथे प्रचंड नुकसान होऊ शकतं. आणि बाकीचे जिल्हे असणार आहे, मग या 10 जिल्ह्या व्यतिरिक्त जे उरलेले 26 जिल्हे आहेत तर यामध्ये आपल्याला कमी अधिक प्रमाणात पाऊस पाहायला मिळणार आहे. अवकाळी पाऊस आता त्या ठिकाणी मुक्काम ठोकून आहे आणि त्या ठिकाणी आता अवकाळी पाऊस आणि मान्सूनचा पाऊस आता हेही त्या ठिकाणी आता एकत्र होण्याची शक्यता असल्यामुळे आता इथून पुढे कंटिन्यू पाऊस सुरू राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर तुम्ही आता सावध राहायचं आहे. शक्य असेल त्यावेळेसच घराबाहेर पडा, खूप महत्त्वाचं काम असेल त्यावेळेस पडा, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा, हवामान खात्याच्या वेबसाईटवर अद्ययावत माहिती तपासत राहा. जे दामिनी ॲप आहे किंवा हवामान विभागाचा IMDचा ॲप आहे तर त्या ॲपवर त्या ठिकाणी नियमित पाहत राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही योग्य ती खबरदारी घेऊन तुम्हाला माहिती लवकरात लवकर पोहोचू शकतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सतर्क राहा, सुरक्षित राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की सगळ्यापर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे. कारण की तुम्ही थंड बसून राहाल की आता कशाचं वादळ आहे काय नाही, पण अजिबात थंड बसू नका.
तुमचा हा सगळ्यात मोठा त्या ठिकाणी एक चूक होऊ शकते, त्यामुळे सावध राहा. सगळ्यांना त्या ठिकाणी हे करा. कच्च्या घरात राहत असाल तर शक्यतो पक्क्या घरामध्ये तुम्ही जर आसपास कुठे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला राज्य प्रशासनाने सांगितलं किंवा स्थानिक प्रशासनाने सांगितलं की स्थलांतरित व्हायचं असेल तर होऊन जा. कुठल्याही प्रकारे त्यांना हे करू नका. ज्या सरकारने वेळोवेळी सूचना दिल्या त्यांचं पालन करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.